नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जळगाव जामोद येथे अंगणवाडी कर्मचारी मेळावा भरण्यात आला होता, त्यांचा मेळावा झाला होता आणि त्यामध्येच आता त्यांच्या विविध जे मागण्या होत्या, त्याचबरोबर मेन जे मागणी आहे त्यांची की सरकारी नोकरी आणि ग्रॅज्युटी द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करणार आहेत, असे त्यांची भूमिका त्यांनी सांगितलेली आहे सरकारला. तर अंगणवाडी संघटनेचा इशाराच एक प्रकारचा सरकारनं त्यांनी दिलेला आहे. तर नेमकं काय आहे ही बातमी, सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की या चॅनलवर आपण असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ अंगणवाडी सेविकाताई संबंधीचे, मदतनीस ताई संबंधीचे, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच लाडक्या बहिणींसंबंधीचेच व्हिडिओसुद्धा आणि सरकारी नोकरी संबंधी किंवा सरकारी योजना संबंधीचे सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ते आर्टिकल काय आहे ते बघून घेऊया की ज्यामध्ये की सरकारी नोकरी व ग्रॅज्युटी यांची मांग अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. चला तर ते बातमी बघून घेऊया. तर बघा ताईंनो, मी वेळोवेळी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारी नोकरी आणि ग्रॅज्युटी संबंधीचे जे व्हिडिओज असतात किंवा जे मागणी असते ते करत असतो. आणि अशातच आता एक न्यूज आलेली आहे की जळगाव जामोद येथे जो मेळावा भरण्यात आला होता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा, त्यामधून सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे की अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताई यांना सरकारी नोकरी आणि ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. त्या संदर्भात त्यांनी शासनाला एक इशारा दिलेला आहे. आपण ते बघून घेऊया बातमी काय आहे. तर सर्वात आधी तर तुम्ही बघू शकता, अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा मागणी. तर ही मागणी कोणी केली याबद्दलचं सुद्धा तुम्हाला पुढे माहीत पडणार आहे. चला पुढे वाचून तर बघा, बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे नुकतंच अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मेळावा पार पडलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी काय मागण्या केल्या आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर बुलढाणा अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या सेवा व कामाचे तास विचारात घेता त्यांना इतर नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे ग्रॅज्युटी तसेच शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा. तुम्ही समजू शकता काय म्हणत आहे. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना सरकारी नोकरी आणि ग्रॅज्युटी तसेच सर्व पेन्शन वगैरे सर्व लाभ देण्यात यावा, अशाच एक प्रकारची त्यांची माग आहे.
तसेच
शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा त्यांना देण्यात आला पाहिजे, म्हणजे एक प्रकारची त्यांना सरकारी नोकरीच द्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. जोपर्यंत सरकार अंगणवाडी सेविका व मदतनीसांना नियमित सेवेत सामावून घेऊन शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देत नाही तोपर्यंत लढा अधिक तीव्र करण्याचा हा इशारा सीटूचे जे जिल्हाध्यक्ष आहेत पंजाबराव गायकवाड यांनी जळगाव जामोद येथील मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी सरकारला दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की सीटूचे जे जिल्हाध्यक्ष आहेत पंजाबराव गायकवाड यांनी जळगाव जामोद येथे जो मेळावा झालेला आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा, त्यामध्ये एक तीव्र इशारा दिलेला आहे सरकारनं की अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीसताई यांना नियमित सेवेमध्ये सामावून घेणार घ्यावे आणि त्यांचं जे ग्रॅज्युएट आहे ते त्यांना देण्यात यावे, तसेच पेन्शन लाभसुद्धा त्यांना मिळावा. तर अंगणवाडी कर्मचारी संघटना C2चा मेळावा शनिवारी 21 डिसेंबर रोजी जळगाव जामोद पंचायत समिती सभागृहात तालुका अध्यक्ष विजयाताई शेळके यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. त्यावेळी पंजाबराव गायकवाड बोलत होते. पुढे बोलताना गायकवाड यांनी सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या सेवा व कामाचे तास विचारात घेऊन एप्रिल 2022 रोजी अंगणवाडी सेविका व मदतनीसांना इतर नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे ग्रॅज्युएटी देण्यात यावी. त्याचप्रमाणे नुकताच गुजरात उच्च न्यायालयाने केंद्र राज्य सरकारला अंगणवाडी सेविका मदतनीस यांना वर्ग 3 व 4चे शासकीय कर्मचारी म्हणून नियमित करण्यासाठीचे धोरण आखून त्यांच्या सेवा नियमित करण्याचे आदेश गुजरात उच्च न्यायालयाने न्यायमूर्ती निखिल करियल यांनी नुकताच केंद्र व राज्य सरकारला दिले आहे. या दोन्ही आदेशाची सरकारने दखल घेऊन शासकीय कर्मचाऱ्यांचा वर्ग 3 व 4चा दर्जा देण्यासाठीचे धोरण 6 महिन्यात ठरवण्यात यावे असे निर्देशसुद्धा सरकारला दिले आहेत. जोपर्यंत सरकार हा निर्णय घेत नाही तोपर्यंत अंगणवाडी सेविका मदतनीसांना किमान वेतन तातडीने लागू करण्याचे आदेशही न्यायालयाने सरकारला दिले आहे. या आदेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी पंजाबराव गायकवाड यांनी केली आहे. सूत्रसंचालन सविता चोपडे यांनी तर प्रास्ताविक सरला मिश्रा यांनी केले. या मेळाव्याला C2च्या सचिव लक्ष्मी गवई, सरला मिश्रा, सविता चोपडे, सिंधू बोडखे यांच्यासह तालुक्यातील 200 सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. प्रतिनिधी. तर तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारचे जे मेळावा जळगाव जामोद येथे झालेला होता, त्या मेळाव्यामध्ये पंजाबराव गायकवाड यांनी स्पष्ट तीव्र जे आंदोलन करण्याचे इशारा दिलेला आहे सरकारला, तो यासाठी दिलेला आहे की गुजरात हायकोर्टमधून आता काही दिवसा अगोदरच निकाल लागला होता की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई ह्यासुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच काम करतात. त्यांचं कामकाज आणि त्यांचे जे कार्य पाहतात त्यांना सरकारी जी पक्की नोकरी आहे ती आणि जे सरकारी नोकरीच्या जे त्यांना सुख सुविधा असतात, जसे की वेतनवाढ, त्याच्यानंतर पीएफ वगैरे, त्यांच्यानंतर पेन्शन, अशा प्रकारचे जे वेगवेगळे त्यांचे नियमानुसार जे लाभ असतात ते देण्यात यावे आणि त्यासंबंधीचा जो नीती आखण्यासाठी त्यांनी 6 महिन्याचा कालावधी केंद्र सरकारला दिलेला आहे की या 6 महिन्याच्या कालावधीत तुम्ही एक नीती तयार करा आणि अंगणवाडी पूर्ण देशातील अंगणवाडी सेविका मदतनीसताई यांना सरकारी नियमानुसार कामावर रुजू करा, त्यांची पगारवाढ करा आणि जे सरकारी कर्मचारी असतात ते चतुर्थ श्रेणी आणि तृतीय श्रेणी यातील जे पद असतात त्या पदांवर यांना रुजू करा. म्हणजे की अंगणवाडी सेविका तर ताई आहेत त्या तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणेच आता त्यांना जर पद आहे ते सरकारी मिळणार आहे. म्हणजे त्यांची जी पगार असेल 40-45 हजार रुपये त्याप्रमाणेच त्यांना पगार राहणार आहे 40-50 हजार रुपये. आणि जी मदतनीस ताई आहेत यांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांप्रमाणे म्हणजे की पिऊन वगैरे असतात ना याप्रमाणे त्यांना पेमेंट राहणार आहे. तरी त्यांनासुद्धा पेमेंट 30-32च्या आसपासच पडणार आहे. म्हणजे भविष्यात ही आता घोषणा त्यांनी केलेली आहे, हायकोर्टाने निकाल दिलेला आहे गुजरात हायकोर्टाने, परंतु भविष्यात आता ही अंमलबजावणी होण्यास लागणार आहे आणि तुम्हीसुद्धा सरकारी पक्क्या नोकरीवर लागणार आणि तुमची पगारवाढसुद्धा होणार आहे. परंतु ह्यासाठी गुजरात हायकोर्टने निर्णय दिलेला आहे, पण यासाठी तुम्हालासुद्धा जागं व्हावे लागेल, हा मुद्दा उठून धरावा लागेल. मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा मुद्दा वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, लोकांना जागरूक करतो. माझा व्हिडिओ जोपर्यंत जाणार आहे, ज्या ज्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि आणखीनही लाडक्या बहिणी असतील त्यांच्यापर्यंत जर माझा हा व्हिडिओ जात असेल तर त्यासुद्धा संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आणखीन खूप जणांजवळ माझा व्हिडिओ जाणार. आणि असं करता करता काय होणार की सरकारपर्यंतसुद्धा किंवा मग त्यांच्या सदस्यापर्यंतसुद्धा माझा व्हिडिओ जाऊ शकतो आणि तुमची जी समस्या आहे ते त्यांना कळू शकते. तसे तर आंदोलने, धरणे आंदोलने किंवा मेळावे असे खूप होत असतात सरकारचं लक्ष आकर्षित करण्यासाठी. तसेच तुम्हीसुद्धा एक छोटासा प्रयत्न करू शकता, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकता किंवा खूप जणांना सांगू शकता. त्यामुळे होणार काय की तुमचे जे व्हिडिओ, हे जे व्हिडिओ आहेत चांगले चालणार आणि मला असेच कंटेंट्स बनवण्यासाठी जे प्रोत्साहन मिळणार. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.